नमस्कार, मी प्रिया तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत आलू आणि मटारची भाजी. तर चला जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं एक चमचा मोहरी, त्यानंतर एक चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मीडियम साईजचा मी कांदा कापून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचे एक चमचाभर अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. यामधला कच्चापणा सर्व निघून जाईल तोपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आपल्याला चिमूटभर हिंग. त्यानंतर यामध्ये टाकायची आपल्याला अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा इथे हळद मी टाकत आहे. लाल तिखट टाकायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. त्यानंतर एक चमचा आपल्याला यामध्ये टाकायचे आहे धने पावडर. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला टाकायचा आहे किचन किंग मसाला. किचन किंग मसाला टाकल्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बटाटा आणि मटार. तर इथे एक बटाटा घेतलेला आहे, त्यानंतर मी अर्धी वाटी मटार घेतलेले आहे आणि दोन्हीसुद्धा मी छान स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. मटार आणि बटाटा टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कोथिंबीर मी साईडला ठेवलेली आहे. आता परत एकदा आपण हे परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकायचं आपल्याला गरम पाणी. तर गरम पाणी एक ग्लास मी यामध्ये टाकणार आहे. थंड पाणी यामध्ये अजिबात टाकू नका, गरम पाणीच टाका. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ. त्यानंतर एक छोटा चमचा आपल्याला टाकायचा आहे गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित हे छान फिरून घ्यायचं आहे आणि यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण. तर झाकण यावर आपल्याला 10 ते 12 मिनटासाठी कमी गॅसवर झाकण ठेवायचं आहे. तर चला झाकण ठेवूया, फक्त 12 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 12 मिनिट झाल्यानंतर आपण बघूया. तर इथे 12 मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया आपले बटाटे आणि मटार शिजले की नाही ते. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही छान अशी तर्री सुटलेली आहे, मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला आणि बटाटेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. फक्त 10 ते 12 मिनटं लागतात शिजण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही आणि खूप छान चवदार ही भाजी होती. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचा कूट. तर इथे फक्त 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस इथे बंद करायचा आहे. आता गॅस आपल्याला चालू ठेवायचा नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.